वारसो. कोकणातलो जन्म म्हणजे आपण जन्मजातच वारशी. आज्या पणज्यापासून चालत इलेली रूढी परंपरा आपण जपतू आणि पुढे नेतू. गावातली देवळा, देवळातलो देव, कुळाचार, रीतीभातीचो वारसो जपण्यासाठीच जत्रा जागयले. दर्याक देव मानून रापण ओडली. फुगडे भजनात नाचलो. जाता वडताना लोकगीता गायली. रंगीत कापडा तोंडाक रंग फासून दशावताराची रात्र जागयली. आयन केलेल्या वाडवणीन नाती केर काडून शेण काढताना, आज्यान वळलेल्या चुडतान नातवान माटव घालताना, साशेन सुनीक घावणे पोळये शिकवताना, चिखलात माखून पिढीजात शेती करत गुट्यार बसान झिलाक फिरवताना नकळत ह्यो वारसो एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे जात असा. आपली कला, आपले सण, आपली संस्कृती ह्या बारा पाचाच्या देवस्कीचो वारसो सांभाळताना अजून एक गोड रसाळ असा दान आपल्या पदरात पडला. ता दान म्हणजे आपली मालवणी भाषा आणि आपण तिचे वारसदार. आपल्या पूर्वजांकडून नाचत खिदळत आपल्यापर्यंत इली आणि आता आपली पुढची पिढी तिच्या गोडव्यान न्हावून निघता. आमच्या ह्या रसाळ मालवणी भाषेचो वारसो असोच फुलत पिढी दर पिढी पुढे चलत रवान दे रे महाराजा.